जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आळेफाटा येथील डाळिंब मार्केटमध्ये डाळिंबाला नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहा काय मिळतोय बाजारभाव.
सहा हजार रुपये घ्या.
सहा हजार रुपये, सात हजार झाले,
सात हजार झाले.
शंभर झाले, दोन सहाशे झाले, आठशे झाले,
सात हजार शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सात हजार सहाशे, सातशे, सात हजार आठशे, नऊशे, सात हजार नऊशे, पुरे आठ हजार रुपये,
आठ हजार शंभर घ्या,
शंभर, दोनशे,
आठ हजार शंभर, आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशे, आठ हजार चारशे रुपये,
तीनशे घ्या, चारशे घ्या, पाचशे घ्या,
एकावन्न, सहाशे,
आठ हजार पाचशे रुपये, आठ हजार सहाशे,
सातशे करा.
आठशे, आठशे,
आठ हजार सातशे, आठ हजार आठशे,
शेठ नऊ हजार रुपये
नऊशे.
आठ, पुरे नऊ हजार रुपये, नऊ हजार रुपये,
घेता का?
हे बी करा,
नऊ हजार रुपये. हे बी
देऊन टाका.
घ्या पाच हजार रुपये.
सहा हजार, सहा हजार झाले आपले, सहा हजार
पाच हजार रुपये, पाच हजार शंभर,
दोनशे,
आपले, देऊन टाका.
सहा हजार रुपये, सहा हजार रुपये, सहा हजार रुपये. एस एफ
यम यम राऊंड टाकले. सहा हजार रुपये.
बोला. तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे,
तीन हजार रुपये, एकतीसशे, चौतीसशे,
चौतीसशे, सदतीसशे,
चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदतीसशे, अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार रुपये,
सदतीसशे, चार हजार रुपये.
शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे,
चार हजार शंभर, चार हजार दोनशे, चार हजार तीनशे, चार हजार चारशे, चार हजार
पाचशे करा शेठ.
सहाशे, सहाशे.
पाचशे, चार हजार सहाशे रुपये, चार हजार सहाशे रुपये. एस एफ
हा, एम राऊंड करा.
घ्या पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे, सत्तावीसशे,
पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
सत्तावीसशे, एकोणतीसशे,
एकोणतीसशे, तीन, एकतीसशे,
एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे, एकावन्न, बत्तीसशे,
एकावन्न, एकावन्न,
तेहतीसशे, चौतीसशे,
एकावन्न, तेहतीसशे, एकावन्न,
एकावन्न,
पस्तीसशे, छत्तीसशे, छत्तीसशे,
चौतीसशे, पुरे पस्तीसशे रुपये,
छत्तीसशे घ्या.
सदतीसशे, अडतीसशे.
छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, पुरे चार हजार रुपये,
शेठ चार हजार घ्या.
देऊन टाका.
चार हजार रुपये. एस एफ
एम राऊंडला करा. येस, कुठं करता? पैसे देणार द्या.
एकवीसशे, एकवीसशे,
एकवीसशे.
कशामुळे?
इतकी टप लागेल जाऊ शेतकरी. करा करा एकवीसशे.
एकवीसशे.
अहो मला पाहिजे तसं, असं नाही ना माले.
घ्या एकवीसशे. माल आहे. घ्या घ्या,
माल सोनं आहे, सोनं.
बरं उद्या रेट द्यायची आहे, असं नाही ना काय.
चला घ्या.
एकवीसशे.
एकवीसशे,
एकवीसशे,
एकवीसशे रुपये,
बावीसशे,
एकावन्न,
एकावन्न रुपये, बावीसशे,
तेवीसशे,
एकावन्न,
एकावन्न, तेवीसशे,
चोवीसशे,
एकावन्न,
एकावन्न, चोवीसशे, एकावन्न, पंचवीसशे, एकावन्न,
पंचवीसशे, सव्वीसशे,
सव्वीसशे,
सव्वीसशे, एकावन्न, सत्तावीसशे,
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशे.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार
तीन हजार आपले.
मांडा
रुपये, तीन हजार रुपये. एस एफ
एम राऊंड.
शेठ पंधराशे रुपये घ्या आपला.
पंधराशे, सोळाशे,
एकावन्न, एकावन्न,
सतराशे, सतराशे, अठराशे,
खरडा माल सतराशे, एकावन्न, अठराशे, एकोणीसशे,
एकावन्न, एकावन्न,
एकावन्न, एकवीसशे करा आपले.
एकावन्न, दोन हजार रुपये, दोन हजार एकवीसशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट
एकावन्न करा.
बावीसशे करा.
रुपये, एकाहत्तर रुपये, पुरे बावीसशे रुपये, बावीसशे रुपये. एस एफ एकावन्न, चौदाशे, चौदा एकावन्न,
एकावन्न, पंधराशे,
पंधराशे, पंधरा
एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे,
एकावन्न,
एकावन्न, सोळाशे,
पंधराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी,
सोळाशे करा शेठ.
सोळाशे एकावन्न करा.
पुरे सोळाशे, सोळाशे एकावन्न, पुरे
सतराशे.
सतराशे करा.
सतराशे रुपये, सतराशे रुपये. एस एफ अरे करू बघ.
शेठ तीनशे रुपये करा आपला.
हा, देऊन टाका. काय बोलले
दोनशे, तीनशे रुपये,
एकावन्न करा.
सर आपले? पाचशे रुपये, पाचशे आपले.
एकावन्न रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे रुपये.
मांडा त्यांनाच मांडा.
हार मार्का.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.